गोपिकांचं मन त्याच्यात अडकलं, जाऊ वाटलं, ते सगळं विसरून गेल्या. कैचा वेणू वाजविला हरिणा, कैचा वेणू वाजविला वाजविला, कैचा वेणू वाजविला हरिण बाई मी संसार गेली भुलून, बाई मी संसार गेली भुलून, बाई मी संसार गेली, बाई मी संसार गेली भुलून, बाई मी संसार गेली भुलून, संसार गेली भुलून. हे काजळ विसरले, कुंकू विसरले, विसरले पतीचे धन, विसरले पतीचे धन, बाई मी संसार गेली भुलून, बाई मी संसार गेली भुलून, संसार गेली बाई मी संसार गेली भुलून, बाई मी संसार गेली हरिने माझे चित्त, हरिने हरिने माझे चित्त, हरिने माझे चित्त, हरिने माझे चित्त. पारवित पारवित विसरले आता कैसी जाऊ खरा, आता कैसी जाऊ खरा, कैसी जाऊ खरा, आता कैसी जाऊ खरा. दीवानी बनी रे मैं तो दीवानी बनी, दीवानी बनी रे मैं तो दीवानी बनी, तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं तो दीवानी बनी. ओ हाथों में पैजन, पाँव में कंगन, नाक में बुगड़िया लगा चली, नाक में बुगड़िया लगा, ओ नाक में बुगड़िया लगा चली, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी, मैं तो दीवानी बनी, ओ दीवानी बनी रे मैं तो दीवानी बनी, ओ दीवानी बनी मैं तो दीवानी बनी, मैं तो दीवानी बनी,
श्याम पिया की श्याम पिया की
दीवानी बनी. वेडी झाली. ती म्हणते आता ऐकतच नाही माझं मन, काय करू? चलो जी चलो जी चलो वृंदावन, बांके बिहारी के करेंगे दर्शन. चलो जी चलो जी चलो वृंदावन, बांके बिहारी के करेंगे दर्शन. बांके बिहारी राधा रानी दीवानी के करेंगे दर्शन. चलो जी चलो जी चलो वृंदावन, बांके बिहारी के करेंगे दर्शन. चलो जी चलो जी चलो वृंदावन, बांके बिहारी के करेंगे दर्शन. मने लई जा लई जान लई जान, हा मनाचा प्रभाव आहे. मने लई जान तारी संगात, तारा बिना गमतो नथी. गुजराती गवळण आहे. मने लई जान लई जान लई जान लई जान लई जान तारी संगात, तारा बिना गमतो नथी. ओ तारा बिना गमतो नथी, ओ मोरे ठाकुर तारा बिना गमतो नथी, ओ तारा बिना गमतो नथी. ती म्हणते आता माझं आपण इथंच म्हणतोय व्यवहारात, मैं तुम्हारे बिना जी नहीं सकता. अरे काय जी नहीं सकता, तू आता मर उद्या जेवण करेल सकाळी. आमच्या गावच्या एका माणसाने एका पोरानं लग्न होईपर्यंत हरिपाठ केला, लग्न झाल्यावर हरिपाठ सोडला. संपले बरं का कीर्तन. एक पाच सात मिनिटात आवरतो. तुमचा भंडारा आहे, नंतर प्रसाद आहे सगळ्यांना. घेऊ ना दोन अडीच तास बघा बरं का. हा हे उत्तर हेच चाललंय दररोज. आता काय मला खरंच प्रामाणिकपणानं असं वाटतं पिंगळा सोडून मला बरंच काही येतं. बरं तुम्हाला विश्वास आहे की नाही आपल्याला येत असेल बरंच काही. लोकांना तेच ऐकावं वाटतं, त्याला मी काय करू. कधी कधी त्या पिंगळ्याच्या नादात माझं बाकीचं थांबायला लागलं. मला कायची संधीच मिळेना कधी. पण तुमचा आनंद आहे. लग्न होईपर्यंत हरिपाठ केला, लग्न झाल्यावर हरिपाठ सोडला. पण अरे बापरे, महाराज म्हणत कर येत नाही तू हरिपाठात. तो म्हणे महाराज मला जीवनाचं खरं सार कळालं. अरे असं काय सार तुला मिळालं बा? तो म्हणे माझी बायको हो माझी आरतीच करते बुवा आल्या आल्या एकदम अरे महाराज म्हटले, आई कसं प्रत्येकालाच वाटतं, कौतुक करू नको, नांदी येऊ नको, हे की फार दिवस असतं, थोडे दिवस असतं ते. तो म्हणे मला लोकांचं सांगू नका महाराज, माझ्या बायकोचा लई जीव आहे माझ्या. समजा उद्या तू मेला मग, तो म्हणे माझी बायको चिते थोडी घेईल. महाराज म्हणत खरंच मरून पाय बरं एकदा. तो गेला दरवाजात, त्या बाईनं आरती बिरती ओवाळली, त्याला याने चक्कर येण्यासारखं केलं, धाडकन खाली खाली पडल्यावर त्या बाईनं अंगाला हात लावला, तिला भ्रम झाला जरा, अंग थंडगारही पडलं. ती म्हणे गेले काय, पण गेले तर जाऊ दे, आता पावणे नऊ झाले, आता जर रडायला सुरुवात केली तर आपलं जेवण राहिलं. तिने खिचडी बनवलेली होती, खिचडी ताटात घेतली, तेल वरती ठेवलेलं होतं, पाय पुरत नव्हता, हात पुरत नव्हता, असं ओढत ओढत आणलं हो त्याला, त्याच्या पाठीवर उभी राहिली, तेल काढलं, खिचडीत घेतलं, आनंदात जेवण केलं त्याला, यथेष्ट भोजन. सकाळ झाली, त्या बाईला वाटलं नऊ पावणे नऊ झाले, दहा वाजेपर्यंत आता जर रडायला सुरुवात केली तर दहा पर्यंत काही राहत नाही. चंडी विल्हेवाट लागते. त्या बाईनं फोडला टाहो, मी तुम्हाला रडून दाखवतो. ते बाई रडते बा समजा. तुम तो चले परदेस थोडा बोलो जी, पिया चले परदेस थोडा बोलो जी. पाठ करू नका हे, तो काही अभंग नाही. तुम तो चले परदेस थोडा बोलो जी, पिया चले परदेस थोडा बोलो. हा म्हणे हिनं रात्री खिचडी खाल्ली गड्या माझ्यासमोर, आणि आता तुम तो चले परदेस. तो म्हणे आता आपण किती किती वेळ अंग टाकून राहता अशी. त्याने मांडी मारली, तो म्हणे गरम गरम खिचडी में थोडा तेल लो जी, जाते परदेस थोडा बोलू जी. हे बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचा सगळे सोयरे,
बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचा सगळे सोयरे.
मागे सर्व जाईल
तुझ धागे दोरे
नाही कुणाचे कुणी
नाही कुणाचे कुणी
माझे माझे म्हणून
मंदिरातील एक पाना माझे माझे म्हणून
माझे माझे म्हणून.
माझे माझे म्हणून.
अरे माझं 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 कोटवर म्हणतो गड्या, हे काही कामाला येतात का रे? कोण येत या संसारात? या जनमानसांची, या विकारांची, या ममतेचं, या वासनेचं, या अहंकाराचं बोज वाहू नको. ही व्यसन आहे संसाराच्या अंगी, अवघीच व्यसन. महाराज म्हटले देवा संसार व्यसन. आम्हाला काय घडलं पाहिजे? नामस्मरण घडू, संत समागम, नामस्मरण घडलं पाहिजे, संतांचा सहवास घडला पाहिजे. वाऊगाची भ्रम नको देवा. ज्या भ्रमामुळे दुःखमूळ असलेला संसार माणसाला सुखाचा वाटतो तो भ्रम नको. आपला भ्रमच आहे. आपण अजूनही काल्याचे कीर्तन ऐकताना भ्रमातच ऐकतो. नाही नाही गवळणी खूप खोड्या सांगायला गेल्या. अहो त्या खोड्या सांगणं हाच त्यांच्या जीवनाचा आनंद आहे. खोड्या सांगितल्याशिवाय तो खोडी करायला येत नाही म्हणून खोड्या सांगायला जातात. पण खोडी किती प्रेमाची, आपण किती खोड्या गातो त्यांच्या. काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय काय सांगत होते बाई, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत.
काय सांगू बाई काय सांगू तुझे,
जात होते यमुने पानिया, वाटेत भेटला सावला. जात होते यमुने पानिया, वाटेत भेटला सावला. जात होते यमुने पानिया, वाटेत भेटला सावला. दैव तो विमल पुचांचे खांद्यावरी कांबला. काय सांगत होते बाई, काय सांगत होते, काय सांगत होते बाई,
काय सांगू तुझे, काय सांगू बाई बाई काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे,
केली माझी तवाली, मग मी तिथून पलाली. त्याने केली माझी तवाली, मग मी तिथून पलाली. त्याने केली माझी तवाली, मग मी तिथून पलाली. पलता पलता गचून पडली, दोरीची घागल फुटली.
काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे.
त्याला आनंद आहे सांगण्यात. तो ते काही सांग पण लवकर सांग. तू सांगशील तर आम्हाला बरं वाटेल, नाही तर मग तेच चाललंय आमचं ऐकणं, दुसरं काय ऐकायचं? त्यांना आपला ऐकावा असं जर वाटत असेल तर म्हणा नामस्मरण घडो, संत समागम. मन तिकडे ठेवून धावत जायचं, धावत कसं? आई विठोबा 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 पायीची विट कैवा मी होईना, विठोबा पायीची विट कैवा मी होईना.
विट कैवारी होईल.
शुंकामध्ये ऐकायचं नाही, हे ऐकायचं. वाराणसी यात्रे जाईन, प्रयाग तीर्थ पाईन.
यात्रे जाईन प्रयाग तीर्थ पाहिन,
वाराणसी यात्रे जाईन, प्रयाग तीर्थ पाईन.
यात्रे जाईन प्रयाग तीर्थ पाहिन.
त्रिवेणी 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 स्नान करीन, परी मी विठ्ठल वेना. हे विठोबा बाईची विठ कैवारी होईन. विठोबा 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 बाईची विठ कैवारी होईन.
विठोबा विट कैवारी होईल, विठोबा विट कैवारी होईल.
आपलंच म्हणायचं, फक्त वेगळ्या ढंगात. क्या गा रहे हो यार अपनी तान में धूमधाम में, सुनने वाले तो हंस रहे, सुनते नहीं है कान में. अब तो समझ जाना कि यह चीज यार चलती नहीं, वैसी चीजें समाज को दीजिए, श्रोता जगत से हिलता नहीं. अब साधन बदलाना होगा. हे तरुण पोरं आले कीर्तनाला, यांना काय इडान पिंगला सुषुम्ना सांगता की आध्यात्मिक आधी भौतिक आधी दैविक सांगता? खलास झाले पोरं ते ऐकून ऐकून मरगळ आली त्याला. नाही नाही, अब साधन बदलाना होगा. आपलंच सांगायचं, आपल्या परंपरेला आपल्या आचारसंहितेला धक्का लागणार नाही. आणि हा तरुण वर्ग इकडे खेचून आला पाहिजे. मी आता तीन दिवस मुंबईत होतो, उद्याही मुंबईत आहे. काय मुंबईची पोरं महाराज, क्वालिफाईड शिकलेली पोरं, लाज नाही वाटत त्यांना धोतर नेसायची, टाळ घ्यायची, धर्माचं आचरण करायची लाज नाही वाटत त्यांना. मी काल भांडूपमध्ये कीर्तन केलं, नेरूळमध्ये केलं, बेलापूरमध्ये केलं. कीर्तनाचा प्रसंग पाहिले. मी आधी मुंबईत खूप फिरलोय, पण प्रवास मला ज्या दिवशी लोकल ट्रेन मध्ये मी माझा पिंगळा ऐकला त्या दिवशी मला भरून आलो. तुम्ही ऐकला असेल तो फेसबुकला, एक मुलगा गातो, काय नाव त्यांचं, हा काहीतरी नाव आहे त्याचं, अक्षय का अमर असं काहीतरी. हो, पण ते पाहिलं आनंद वाटला. याचा अर्थ आहे की आपण ज्या दिशेनं चाललो ते बरं चाललंय, ती दिशा योग्य आहे. आता आपलं वय बत्तीशीच आहे, आपण साडे सोळा हजार गाव फिरलो, आता हौस नाही राहिली, फार जिरली माझी. हो, यानंच बोलावलं पाहिजे त्यानंच मोठा नजरेला पुरत नाही इतका समाजही पाहिला. पाच सात दहा लोकांमध्ये पडाचं कीर्तन केलं, चार टाळकऱ्यांमध्ये कीर्तन केलं, बिना माईकचं कीर्तन केलं, जगातल्या चांगल्या चांगल्या सिस्टीमवरती कीर्तन केलं, देशात कीर्तन केलं, अनेक राज्यात कीर्तन केलं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आउट ऑफ कंट्री येणाऱ्या सतरा तारखेला दुबईला कीर्तनाला चाललो. गेली का?
वारकरी संप्रदायाच्या पदराला लागा. ज्ञानोबा तुकोबारायांना काळजी असते महाराज. ज्ञानोबा तुकोबाराय त्यांच्यावर सोडायचं, त्या दिशेला जायचं, लाज नाही वाटू द्यायची. शिकलेल्या पोरांनीच परमार्थ केला पाहिजे. ज्ञानेश्वर या शिकलेल्या पोरांचा ग्रंथ आहे. शिकलेल्या पोरांचा. या वर्षी आळंदीला शास्त्री बाबांजवळ दोन अडीच तास बसवलं त्यांनी आम्हाला. चार पाच जण होतो आम्ही. ते म्हटले मला शुगर होती आणि शुगर कमी झाली. मला एका अमेरिकेतल्या मुलीने औषध दिलं शुगरचं, त्यांनी सांगितलं शास्त्री बाबांनी, भगवानगडाचे शास्त्री बाबा. मग त्या मुलीला विचारलं, का ग बाई तू हे औषध कुठून बनवलं? तिने सांगितलं या सगळ्या ओव्या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरी. शास्त्री बाबा म्हटले मला त्या ओव्या पाठ. आणि ती मुलगी मला सांगते, स्वाभिमान वाटला की अमेरिकेतली पोरगी ज्ञानेश्वरीचं पारायण करते. आपल्याला काय झालंय कळत नाही. आपण कॉलेजला गेलो म्हणजे असं वाटतं बापा बापा बापा, गल्लोगल्ली पडलेले शिकलेले कोणी कोणी विचारत सुद्धा नाही त्यांना. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचाल, तुमच्या जीवनात क्रांती होईल. वाचून घ्या ज्ञानेश्वरी. दोन अडीच तास आपले मोबाईलमध्ये गेले त्यातले अर्धा तास काढा, ज्ञानेश्वरीला द्या. हा तुमच्या जीवनाचं कसं कल्याण होतं. तुम्हाला आपल्या बोलण्याचा राग येईल पण ज्ञानेश्वरी माणसाचं वाटोळ होऊ देत नाही. इथल्या कीर्तनाला बसलेल्या प्रत्येक तरुण पोराने ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, गाथा वाचला पाहिजे. पंधरा वीस मिनिटात होतो. वारकऱ्याचा हरिपाठ नित्य नियमानं घेतला पाहिजे. काही नित्य नियमाविना अन्न खाय तो श्वान. आपण देवाचं नाव सुद्धा घेत नाही आणि आपल्या दिशेनं आपला प्रवास चाललेला आहे. कधी कळायचं आपल्याला? पण तुमच्या मुलाबालांच्या हाती द्या. म्हाताऱ्या लोकांनी आता खूप परमार्थात करा. या तरुण पोरांना होऊ द्या पुढं जरा. गावातल्या सप्ताहात तरुण पुढं पाहिजे, गावातल्या राजकारणात तरुण पुढं पाहिजे, सगळ्याच गोष्टीत तरुणांना पुढं करा. आपण थोडस मागून आशीर्वाद द्या त्यांना. आता गरज आहे. काय माणसं महाराज वय संपत चाललं, हात थरथरायला लागले, तरी म्हणतो मला निवडणूक लढवायची नाही. अरे ऐक ना गड्या, काय निवडणूक लढवतो या वयात आता? राम म्हटलं की लांब येतो तुझ्या तोंडातून, तू निवडणूक लढवतो आता. काय वय आहे का ते? भरता ते पेपर भरता भरता त्याचा पेपर फाटतो, पण तरी सही करणं म्हातारा थांबवत नाही. तरी असं वाटतं इच्छा माझी इच्छा. आता ते काही इच्छा असते का? परमार्थिक इच्छा बाबा. म्हातारपणात माणसाला देवदेव करता यावा. घर कसं सुधारावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मुलांनी आई वडिलांची सेवा करा, सुनेने सासू सासऱ्यांची सेवा करा, पत्नीने पतीची सेवा करा, म्हाताऱ्याने जरा गुपचूप बसा, झाली शांती करा. मग त्याला काय फार पराक्रम करावे लागतात, पण त्याच्याकरता नामस्मरण घडो, संत समागम, वाहुगाची भ्रम नको देवा. मीच करतोय असा भ्रम काढून टाका आणि तो भ्रम निवृत्त व्हावा, ते नामस्मरण घडावं, तो संतांचा सवास घडावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर असं म्हणतात, शिर्डी सजाचे लागतील पाय. एकदा का वारीच्या दृष्टीनं ज्याचे पाय लागले, संत तीर्थाला लागलेले पाय कधी व्यर्थ आपलं जीवन करत नाही. संत तीर्थ काहीतरी ऊर्जा देऊन जातं. तुम्ही सगळी मुलं जर शिर्डीकडे गेला असाल तर हे जन्मोजन्मी तुम्हाला घडावं, निवृत्तीनाथांच्या दिशेने घडावं, ज्ञानोबारायांच्या दिशेने घडावं. कारण त्याचं असं आहे, पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हाची माझा नेम सिद्धीने नाचत जाऊ त्याच्या गावारे खेडिया सुख देईल विसावारे. त्याच्या गावाला नाचत जायचं. वाचे विठ्ठल गाईन नाचत पंढरी जाईन, गाये नाचे उडे आपुलिया छंदे मनाची आनंदे आवडीने. कोणासोबतही नाही. जनी म्हणे देवा झाले मी येसा, जनी म्हणे देवा झाले मी येसा,
मने देव झाले
जनी म्हणे देवा झाले मी येसा,
कोणी म्हणे देव झाले
निघाला केशवा हर तुझे हर तुझे हर तुझे. डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी,
तोही आला खांद्यावरी, तोही आला खांद्यावरी,
डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी जाईन मी जाईन मी. डोईचा डोईचा पदर ग पदर ग आला खांद्यावरी.
तोही आला खांद्यावरी.
हातामध्ये टाळ खांद्यावरी विना आता मज मना कोण करी. पंढरीच्या पेठे मांडियले पाल, मनगटावरी तेल घाला कोणी. आता काय जायची गरज आहे कुठे? त्याचं घर निघाले ना. पायी तीर्थयात्रा मुखी रामना हाची माझा. नाथ महाराज म्हटले एवढं सिद्धीला नाही बाबा, नऊ वर्ष झाले बरं देवा, आता या पोरांचं कायम चालू राहू दे. आमची वारी कधी खंड पडू देऊ नको. अखंड खंडे ना जीवन रामकृष्ण नारायण. त्या वारीमध्ये घडलेलं भजन, वारीत केलेली साधना कामाला येईल, कारण ती साधना मला वाचवू शकते. अन्यथा.